नरखेड तालुक्यातील पिपळा केवळराम या गावचे रहिवासी असलेले सहदेव गंगाराम वैद्य NTV NEWS Marathi वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी आणि लोकमतचे पत्रकार यांचे दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी हृदयविकाराने निधन झाले आहे. नुकताच अहमदनगर या ठिकाणी संपन्न झालेल्या NTV NEWS मराठीच्या बावीसाव्या वर्धापन दिनी त्यांना NTV NEWS Marathi वृत्तवाहिनीकडून महात्मा फुले समाजरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. तर परवाच काटोल येथील एका संमेलनात जाऊन आल्यानंतर त्यांना थोडीशी कणकण जाणवली. यावेळी ते डॉक्टरांकडे तपासणीसाठी जाणार होते, परंतु त्याआधीच दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. त्यांचा अंतिम संस्कार स्थानिक मोक्षधाम या ठिकाणी करण्यात आला असून यावेळी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, NTV NEWS मराठीचे प्रतिनिधी मंगेश उराडे, Nagpur शहर प्रतिनिधी अनिल बालपांडे, राष्ट्रवादी पक्षाचे सलील अनिल देशमुख, पिपळा केवळराम येथील सरपंच दिलीप चांदूरकर आदी मान्यवर तथा वैद्य कुटुंबीय, आप्त, गावातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कैलासवासी सहदेव वैद्य यांच्या पाठीमागे पत्नी, मुलगा, पुतणे, भाऊ, पुतणी असा इतर मोठा परिवार आहे. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Narkhed, Nagpur.